मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया राजयोग ध्यानाबद्दल. राजयोग ध्यान म्हणजे काय? राजयोग ध्यान ही एकाग्रता आणि मानसिक विश्रांतीची एक पद्धत आहे जी प्राचीन भारतीय परंपरेत उगम पावते. नैराश्य, चिंता, निद्रानाश, जुनाट वेदना आणि पचनविकार यांसारख्या दीर्घकालीन आजारांवर उपचारात्मक ध्यानाने आशादायक परिणाम दाखवले आहेत. म्हणजेच तुमच्या मनाने तुमच्या शरीराला बरे करणे. आध्यात्मिक पातळीवर ध्यान तुम्हाला बाह्य जगाच्या बाह्य तणावापासून मुक्त होण्यास मदत करते. तुमच्या हृदयाचे ठोके, रक्तदाब आणि मुळात तुमच्या शरीराचा प्रत्येक भाग शांत होऊ लागतो. जेव्हा तुम्ही बाह्य जगाच्या विचारांवर लक्ष केंद्रित करणे थांबवता तेव्हा तुम्ही तुमच्या शुद्ध अंतर्मनाशी जोडू लागता. हे तुमचे मन आणि मेंदू संतुलित ठेवते आणि तुम्हाला निरोगी ठेवते. पुढे आपण जाणून घेऊया राजयोग ध्यान कसे करावे. प्रथम ध्यान करण्यासाठी एक शांत वातावरण शोधा जिथे तुम्हाला त्रास होणार नाही. खोलीत प्रकाश मंद असावा. सरळ पाठीच्या खुर्चीवर बसा आणि स्वतःला न हलवता आरामदायक सरळ शरीर स्थिती ठेवा. तुमचे हात मांड्यांवर ठेवा. बसण्याच्या पोजसाठी जमिनीवर पाय ओलांड ओलांडून बसा. जर तुम्हाला बसायला अस्वस्थ वाटत असेल तर जमिनीवर झोपू शकता. डोळे बंद ठेवा आणि सामान्यपणे श्वास घ्या किंवा ज्वालावर लक्ष केंद्रित केंद्रित करण्यासारख्या वस्तूंच्या केंद्रबिंदूकडे पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनात एखादा मंत्र म्हणायला सुरुवात करा किंवा हळूहळू जप करायला सुरुवात करा. तुम्ही ओम यांसारखे संस्कृत शब्द किंवा ओम शांती सारखे साधे शब्द देखील वापरू शकता. ही प्रक्रिया दहा ते वीस मिनिटे सुरू ठेवा. ध्यान करताना जेव्हा जेव्हा अवांछित विचार येतात तेव्हा त्याच्याकडे तुमचे लक्ष हटवा आणि मंत्रांवर लक्ष केंद्रित करा. ध्यान संपल्यावर काही मिनिटे शांत बसा आणि हळूहळू डोळे उघडायला सुरुवात करा. पुढे आपण जाणून घेऊया राजयोग ध्यानाचे काय फायदे आहेत. ध्यानधारणा विशिष्ट आजार बरे करणे हे, हे सिद्ध झाले नसले तरी इतर पारंपरिक उपचारांसोबत वापरल्यास ते उपयुक्त ठरू शकते असे मानले जाते. ध्यानाचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जी चिंता कमी करण्यास मदत करते, जे तुम्हाला एकूण आरोग्यावर सकारात्मक परिणाम करू शकते. शरीरावर उपचार प्रक्रियेला मदत करण्यासाठी ध्यान एक साधन आहे असे अनेक अभ्यासकांनी अभ्यासकांचे समर्थन आहे. ध्यानामुळे जीवनशक्ती वाढते. संस्कृतमध्ये प्राण असेही म्हटले जाते. ते शरीर आणि मन दोन्हीसाठी उपचारांवर आधारित आहे. प्राणाच्या कमतरतेमुळे ऊर्जेचा अभाव, उत्साह, मंदपणा येतो. ध्यान आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्यास मदत करते आणि आपल्याला शारीरिकदृष्ट्या ऊर्जावान आणि जिवंत वाटते. ध्यानामुळे आजार बरे होऊ लागतात. आजारांचे मूळ आपल्या मनात म्हणजेच अवचेतन असते असे अनेकदा म्हटले जाते. म्हणून ध्यान आपल्याला विचारांपासून ताण, चिंता, नैराश्य दूर करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. यामुळे मनाची सकारात्मक स्थिती निर्माण होते, ज्याचा आपल्या शरीरावर, मेंदूवर आणि मज्जासंस्थेवर सकारात्मक परिणाम होतो.
परिणामी हा आजार हळूहळू कमी होऊ लागतो. यामुळे भावनिक अडथळे दूर होतात. आपण मानव अनेकदा तणावग्रस्त आणि नैराश्यात असतो, ज्याला सोप्या शब्दात भावनिक प्रदूषण म्हणता येईल. तुम्हाला मान्य नाही का आपल्या मनाच्या स्थितीवर अनेक गोष्टींचा परिणाम होतो? त्या एकतर आनंद आणि शांती देतात किंवा राग, दुःख, मत्सर किंवा निराशा यासारख्या नकारात्मक भावनांनी भरतात. या नकारात्मक भावना दूर करण्यासाठी ध्यान करणे महत्त्वाचे आहे. ध्यान केल्याने मनाची स्पष्टता आणि विश्रांतीची खोल अवस्था अनुभवण्यास मदत होते. आत्मनिरीक्षण आणि ध्यानाच्या संबंधित शैली तुम्हाला स्वतःला जाणून घेण्यास मदत करू शकतात. इतर सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हे एक सुरुवातीचे ठिकाण असू शकते. नियमित ध्यान ध्यान करून तुम्ही एकाग्रता साधू शकता, स्मरणशक्ती वाढवू शकता आणि मानसिक स्पष्टता देखील वाढवू शकता. हे फायदे वयाशी संबंधित स्मृती कमी होणे आणि स्मृतिभ्रंश यांसारखे यांसारख्या आजारांशी लढण्यास मदत करू शकते. नियमितपणे ध्यान करणाऱ्या व्यक्तीमध्ये रक्तदाब कमी होतो, त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांवरील ताण देखील कमी होऊ शकतो, ज्यामुळे हृदयरोग टाळण्यास मदत होते. उपचारांसाठी ध्यान कसे करावे याचे अनेक फायदे आहेत. ते प्रत्येकाला शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अधिक समृद्ध जीवन साकार करण्यास मदत करते. अशा परिस्थितीत चांगल्या जीवनशैलीसाठी तुम्ही तुमच्या दैनंदिन जी दिनचर्येत काही मिनिटे ध्यानधारणा करू शकता आणि तुम्ही आनंददायक अनुभव करू शकता.